नमस्कार मित्रांनो, मी पंकेश, Gaon kudapan ओढ कोकणची या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण खेकड्याचं सुका रस्सा हे करणार आहे. खाडीतील खेकडे बघूया पुढे आपण. आपल्याला आले सासरवाडीतून खेकडी पार्सल आले, ते आपण किती आहेत, तीन खेकडे आहेत. ते खेकडे किती त्याचा हे बघा खेकडा, त्याचा आपण आता सुका बनवणार आहे. दिसलं? पहिला आपण त्याला तोडून घेऊया. आईच्या गावात, अरे ते काय, अरे घाबरतो.
घाबरलो. कशाला पण एवढा घाबरतो हा माणूस.
पकड
पप्पा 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 बोलत होणार.
अरे घा, पकड दादा, पकड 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 पकड.
सोडा. दे रे, दिदी सोड. सोड, सोड, सोड.
रुपयाला काटा त्याचा
पकडू मी अशी.
चायला तुमच्या ते ये, चल त्याची काटे काढ.
प्रतीक पकड, तसाच पकड.
हा काढा, टाका याच्यात.
छी छी बी नाही बोलायचं.
प्रतीक शिकतोय आता खेकडी पकडायला, है ना प्रतीक?
पकडायला तर राहू द्या, पण काढायला शिकतोय.
हे तसं नाही वाढायचं,
तसं नाही वाढायचं.
असं तोडायचं. थोडस
चतुसा
चौथीच्या हाय त्याच्यात काय काय ना ते काय ना झालं शेवटचं.
शेवट गप्पा मी काढणार.
आता भित्रा झाला तू, भित्रा झाला, चाल. आणि गावाला जातो खेकडी पकडायला. कशाला?
चला हात धुवायला. हे असं बघ करतय
जिवंत आहे.
जिवंत. आणि ह्याच्यावर बघा किती सारे. हाय गाइस, हम खेकड़े साफ कर रहे हैं.
हा चला या.
प्रतीक चालत का ठेवली तरी मांगडे नाही घासू शकत.
बदललं कुठे पाणी रे? स्वच्छ काढला आपण, पाणी स्वच्छ झालं आता.
आता ब्रश पण धुया. हाय गाइस, ही दीदी आहे माझी, मारतेले मला.
अरे तू मारतोस का दीदी?
जास्त मी मार खाते, समजलं का?
हा
मला तर हे बघा आणि
चला चला थांबा. काय आता झालं दादा काम?
हे बघा.
हे बघा, हे आहे ते.
हे बघा खेकडांचे नांगडे
हे जे हे आपण त्याचा आता बारीक करणार मिक्सरमध्ये, असं काढणार आहे.
टाकले ना मिक्सरच्या नंतर मिक्सर.
हे जे आहे ते आपण वेगळं बनवणार.
अरे थांब,
थोडं लांब पिवळ्या कलरचं जे आहे ते मांदा आहे खेकड्याचं, ते आपण काढून घ्यायचं, ते वेगळं सुक्कं बनवायचं.
हे बघा गाईस, अरे मिक्सर मध्ये जाणार आहे.
आणि बारीक करून मग दाखवतो बरं.
बारीक करून मग दाखवणार तुम्हाला पाच मिनिटात. पाच मिनिटात. हे बघा, हे बघा
चला ठीक आहे, झालं थोडं बारीक, झालं बारीक.
झालं बारीक. आता थोड्या वेळाने
आता आम्ही त्याचा रसा ठेव ठेव ठेव. आणि सध्या आपला व्हिडिओ बनवत होता तो प्रतीक. अजून तापलं पाहिजे. ही येडी बाई आमची. कांदा थोडा चांगला ब्राऊन होईपर्यंत ठेवायचा.
किती सात नंबर,
आता हळद टाकून झाली. आता मसाला
किती नंबर सांग ना.
आपल्या टेस्टनुसार. हो मॅडम बस झाला. हो किती टाकलाय?
तुला दोन आले ना. कलर वाले दे, कलर वाले.
तिखट खायचं झणझणीत खेकड्याचा रस्सा.
तुला दोन दे मला दोन.
हां हे तर मसाला आणि खेकड्याचा जो रसा काढलेला त्यांचे हे छोट्या नांग्या आहेत तर, आणि हे आहेत आपली खेकडी, पेंदू आणि नांगडी आंगडे ते काय बोलतात ते सगळ्यांकडे.
आणि आपली खेकडी
मित्रांनो आता हे आपलं ह्याचे सगळं बनवून झालं आहे. आता ते कड आल्यानंतरला थोडं सुकल्यानंतर तुम्हाला दाखवतो ते कसं झालं.
खातो.
आणि मीठ आपल्या चवीनुसार टाकायचं असतं, पूनमने टाकलं थोडं, जाडं मीठ आहे त्यामुळं थोडंफार टाकलं. आणि हे जे आहे हे मांदळ ते आता पुन्हा बनवायला घेते आहे.
त्याच्यामध्ये टाकणार हळद, मीठ आणि थोडा मसाला. हळद अगदी थोडीशी, जास्तच वाटते. तिखट कर परवासारखं थोडं. अरे बस, हे हे बस, आग होईल पोटाची. आणि तेल, थोडंसं तेल, बस खूप झालं ते, अर्धे वाट टाकले असते. आणि ह्याच्यात बारीक मीठ थोडं चवीनुसार. खाणार ना थोडंसं का मग पकडायला आवडतं.
मला नाही आवडत. पकडायला आवडते आणि मांदे खायला आवडते.
बघूया ना खातोय का मांद.
मांद कधी खाल्लं? हा हा बघतो.
बघूया ना झालंय बघा कसं मांद आहे, बनवलं कसं आणि झालंय बघा
बघू
हे बघा मित्रांनो, हे अशा पद्धतीने हे मांद झालं.
कसं गाईस.
मांद लगेच होतो, दोन मिनिटात मांदाचं काम भारी. बरं, जास्त पण सुकू नकोस पुन्हा, ते बंद करून हां, ते भाकरी बरोबर खायचं.
भाकरी बरोबर खायला ठेवू आपल्या भाकऱ्या.
आणि ह्या मगाशी बघितल्या असतात, पण ह्या भाकऱ्या घातल्या. गावच्या तांदळाचा भात, बस झाला.
झाला रस्सा.
रस्सा पण झाला, थोडासा अजून सुकवायचा आहे, कारण का आपल्याकडे ऑलरेडी डाल बनवलेली आहे, मला पातळ ठेवायचं नाही.
ठीक आहे, मीठ वगैरे व्यवस्थित आहे.
मित्रांनो हे बघा, आपला रस्सा तयार झाला खेकड्यांचा, एकदम मस्त वाटतोय, झणझणीत वाटतोय. आणि हे आहे आपलं ते मांद, खेक मांद. आणि हा मस्त झणझणीत आहे आपला रस्सा, एकदम तिखट, लाल पण तेवढाच वाटतोय.
आणि आता पण पण आता ते शिजवलंय. पण आता ते शिजवलंय.
हा आता ते शिजवलं. आणि भाकरी, मांद आणि खेकडे एक नंबर.
गावठी पिझ्झा आणि गावठी पिझ्झा.
चला तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. आता जेवून घेतो मस्तपैकी. खेकडा आलाय पुढ्यात, मांद, भाकरी, भात आणि गावची काकडी.